सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी न्याय, समता आणि बंधुत्व टिकवून ठेवण्यासाठी भारतीय संविधान लिहून दिले. प्रत्येक माणूस स्वातंत्र्यात जगला पाहिजे असे त्यांचे स्वप्न होते. मात्र बाबासाहेबांना मान्य असलेली लोकशाही अजून जिवंत आहे का, असा प्रश्न विचारणारी एक छोटीशी कविता तुमच्यासमोर मांडत आहे. नमस्कार, मी विशाल बर्फे आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. अपेक्षा करतो ही कविता तुम्हाला नक्कीच आवडेल. कविता आवडली तर लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. कवितेला सुरुवात करतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माफ करा बाबासाहेब, तुम्ही दिलेली लोकशाही आज कुठेतरी हरवून गेली. माफ करा बाबासाहेब, तुम्ही दिलेली लोकशाही आज कुठेतरी हरवून गेली. लोकनावाला लागल्या मुंग्या, शाही मात्र शाहींची झाली. लोकनावाला लागल्या मुंग्या, शाही मात्र शाहींची झाली. तुम्ही आम्हाला जातीच्या पिंजऱ्यातून बाहेर काढलं, आम्ही मात्र धर्मवादी झालो. तुम्ही आम्हाला जातीच्या पिंजऱ्यातून बाहेर काढलं, आम्ही मात्र धर्मवादी झालो. देताच त्यांनी एक आवाज, आम्ही त्यांच्या दंगलीत सामील झालो. देताच त्यांनी एक आवाज, आम्ही त्यांच्या दंगलीत सामील झालो. कसे आम्ही वापरल्या जातो, आमचं आम्हालाच कळत नाही. कसे आम्ही वापरल्या जातो, आमचं आम्हालाच कळत नाही. जवळच असते पुस्तक तुमचे, पण लक्ष तिकडे वळत नाही. जवळच असते पुस्तक तुमचे, पण लक्ष तिकडे वळत नाही. तुरुंगात गेल्यावर कळते, नेता साहेब कुणीच कुणाचे नसते. तुरुंगात गेल्यावर कळते, नेता साहेब कुणीच कुणाचे नसते. धर्माची नशा उतरल्यावर डोळ्यासमोर संविधान मात्र दिसते. धर्माची नशा उतरल्यावर डोळ्यासमोर संविधान मात्र दिसते. कधी दिवसा होतो बलात्कार, तर कधी निष्पाप माणसांना मारल्या जाते ठार. कधी दिवसा होतो बलात्कार, तर कधी निष्पाप माणसांना मारल्या जातं ठार. तिथेही करतात राजकारण, जनतेचा नेता म्हणून होतो यांचा प्रचार. तिथेही करतात राजकारण, जनतेचा नेता म्हणून होतो यांचा प्रचार. छाटल्या जाते लोकशाही, संविधानाची करतात होळी. छाटल्या जाते लोकशाही, संविधानाची करतात होळी. अन्यायाच्या निखाऱ्यावर घेतात भाजून राजकीय पोळी. अन्यायाच्या निखाऱ्यावर घेतात भाजून राजकीय पोळी. इतका भ्रष्टाचार असूनसुद्धा कोणी शब्दही बोलत नाही. इतका भ्रष्टाचार असूनसुद्धा कोणी शब्दही बोलत नाही. बोलणार तरी कसे बाबा, त्यांना संविधानच कळत नाही. बोलणार तरी कसे बाबा, त्यांना संविधानच कळत नाही.
कष्टकऱ्यांच्या नशिबात पुन्हा उपासमारीची वेळ आली. कष्टकऱ्यांच्या नशिबात पुन्हा उपासमारीची वेळ आली. माफ करा बाबासाहेब, लोकशाही कुठेतरी हरवून गेली. माफ करा बाबासाहेब, लोकशाही कुठेतरी हरवून गेली. शब्दलेखन कवी विशाल बर्फे, छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, या कविताविषयी तुमच्या काही प्रतिक्रिया असेल तर मला कमेंट्स करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय भीम, जय संविधान, धन्यवाद.